मराठा आंदोलनानंतर आता भटक्या विमुक्त जमाती संघटना आक्रमक झाली असून महाराष्ट्र शासनाच्या अलीकडील मराठा आरक्षणावरील निर्णयावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हैदराबाद खंडपीठाच्या आदेशानुसार मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्राबाबत शासनाने घेतलेला निर्णय हा भटक्या विमुक्त समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याचं संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण माने यांनी म्हटलंय. माने यांनी स्पष्ट केलं की भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण हक्कांपासून वंचित ठेवणे हा गंभीर अन्याय आहे. त्यांनी या समाजाला तात्काळ अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गात सामील करण्याची मागणी केली आहे. संघटनेने आगामी काळात तीव्र आंदोलनाचा इशारा देत सरकारला त्वरित निर्णय घेण्याचं आवाहन केलंय.
महाराष्ट्राने का नाही ट्राईबमध्ये आम्हाला घालू? त्या आमचं दुखणं असं आहे की आम्ही गरीब समाजातले लोक आहे, अगदी इन्क्लुडिंग मी. आम्ही तरी कुठून सुप्रीम कोर्ट हायकोर्ट करत बसणार? तिकडे गेलं तर न्याय मिळेल खात्रीनं, सरकार आमच्या वतीनं जाणार नाही आणि आमची ते ऐपत नाही तेवढे मोठे वकील देण्याची, त्याच्यामुळं आम्ही जात नाही. असा सगळा आमचा गोंधळ झालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आदिवासींमध्ये समाविष्ट करा अशी आमची पन्नास वर्षांची नाही, दोन तीन पिढ्यांची मागणी आहे. आता तरी ती मान्य व्हावी. आता थोरल्या भावाला दिले तर आता बारक्या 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 भावांना पण द्या ना न्याय. फडणवीस साहेबांना माझ्या हात जोडून विनंती आहे की व्हा ना मग आता मोठे, तुम्ही त्यांना दिलं, मोठ्या माणसांच्या पुढे कोण पण वागतंय. म्हणजे गरीब माणसाला वरतील माता आणि खालील लाता असं नका ना करू. आम्ही गरीब असलो ते काय झालं, आमचा कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, आम्ही ट्राईबमध्ये आहोत आणि आम्हाला ट्राईबमध्ये गेलं पाहिजे. त्यासाठी मी दहा तारखेला सप्टेंबरच्या आझाद मैदानावरती जिथे जरांगे पाटील बसले तिथेच उपोषणाला बसणार आहे. आणि माझ्या राज्यातल्या सर्व लोकांना, सर्व संघटना, सर्व पक्ष, सगळे कार्यकर्ते या सगळ्यांना माझं सांगणं असं आहे की सगळ्यांनी दहा तारखेपासून आपण आझाद मैदानावरती जमूया आणि आझाद मैदानावरती उपोषणाचा कार्यक्रम करू. तिथे जरांगे पाटील एकटेच उपोषणाला बसले होते, इथे मी एकटा उपोषणाला बसणार नाही, मी तर बसणारच आहे, पण माझ्याबरोबर आमच्या सगळ्या बेचाळीस जमातीचे जे पुढारी आहेत ते सगळेजण आम्ही तिथे उपोषणाला बसू. मग ते कुठल्याही समाजातले असले लोक तरी आम्ही सगळेजण तिथे जाऊ आणि तिथे उपोषणाला बसू. आणि राज्य सरकारनं हा प्रश्न जोपर्यंत सोडवत नाही तोपर्यंत आता आम्ही पण आझाद मैदान सोडणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.